मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, अखेर राज्याला नवीन कृषी मंत्री ही मिळालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून राज्यात खातेबदल हा करण्यात आला आहे. मित्रांनो, विधान परिषदेचे कामकाज सुरू असताना मोबाईलवर रम्मी खेळताना चित्रफीत कैद झाल्याने कृषी मंत्र्यांसंदर्भात मोठा वाद आणि त्यांच्या मंत्रिपदासंदर्भात मोठा संघर्ष हा निर्माण झाला होता. अखेर याला ब्रेक मिळाला आहे. श्री माणिकराव कोकाटे यांचे खाते हे आता बदलण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळातील श्री दत्तात्रय भरणे व श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडील खात्यांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. या बदलानुसार कृषी खाते हे श्री दत्तात्रय भरणे यांना देण्यात आले असून क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ हे खाते श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तरी मग मित्रांनो, हा जो सर्व घटनाक्रम आहे आणि ही जी बदललेली खाती आहेत याबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.